प्रेमाने बोला धन्य निरंकारजी एवं रामकृष्ण हरी. वैष्णवराज श्रीमंत ज्ञानेश्वर माऊली आपल्या हरिपाठाच्या तिसऱ्या अभंगामध्ये परमात्म्याचं वर्णन करताना म्हणतात की त्रिगुण सार निर्गुण हे सार, सारा सार विचार हरिपाठ. माऊली म्हणतात की हरीला पाठ केलं आत्मज्ञानानं, आत्मबोधानं, आत्मदर्शनानं, आत्मानुभूतीनं, आत्मसाक्षात्कारानं. ऐका ज्ञानाचे लक्षण, ज्ञान म्हणजे आत्मज्ञान, पाहावे आपणाशी आपण तया नाव बोली जे ज्ञान. तो हरी मी आत्मानुभूतीनं पाठ केला आणि पाठ केल्यानंतर मला जाणीव झाली की त्रिगुणात्मक जग हे असार आहे, नाशिवंत आहे आणि सार केवळ निर्गुण निराकार ईश्वर परमात्मा शाश्वत आहे, सार आहे. म्हणून माऊली म्हणतात त्रिगुण असार निर्गुण हे सार, सारा सार विचार हरिपाठ. हा विचार मला हरीला पाठ केल्यानंतर आत्मज्ञानानं पाठ केलं, सद्गुरूच्या कृपेनं मला मिळाला ते वर्म, ती खून, तो ज्ञानाचा इशारा मिळाला आणि हरीला पाठ केलं तेव्हा मला तो विचार आला की त्रिगुणात्मक जग हे असार आहे आणि केवळ ईश्वर हा, हरी हा शाश्वत आहे, सार आहे. आणि मग मला निवृत्तीनाथ दादांनी ज्ञान दिल्यानंतर, सद्गुरूंना ज्ञान दिल्यानंतर समजलं की निर्गुण निराकाराचं सगुण साकार रूप म्हणजेच सद्गुरू. म्हणून माऊली म्हणतात सगुण निर्गुण गुणाचे अगुण, हरिविन मन व्यर्थ जाय. सगुणच निर्गुण आहे, निर्गुणच सगुण आहे आणि सगुण असून पण अगुण आहे. म्हणूनच निर्गुण आणि सगुण, निर्गुण निराकार आणि सगुण साकार सद्गुरू याच्यात काहीच बदल नसतो. बाबांनो, माऊलींचं म्हणणं आहे की ज्याप्रमाणे बर्फ आणि पाणी याच्यात काहीही बदल नाही आहे, तद्वतच सगुण निर्गुण गुणाचे अगुण, हरिविन मन व्यर्थ जाय. आणि जेव्हा या सगुण साकार सद्गुरूनं मला ईश्वराची प्राप्ती करून दिली, हरीची प्राप्ती करून दिली, तेव्हा माऊली म्हणतात की मला समजलं, अरे बापरे, त्या मूर्त रूपामध्ये मी त्या विठ्ठलाला, भगवंताला, हरीला पाहत होतो. आज मला समजलं की याला कोणत्याच गोष्टीत व्यक्त करता येत नाही आहे, मर्यादेत मोजताच येत नाही आहे, चार भिंती भिंतीच्या हात आतमध्ये ठेवताच येत नाही आहे. माऊली म्हणतात की मला आज जाणीव झाली की असा ईश्वर आहे की अव्यक्त निराकार, नाही ज्या आकार, जेतून चराचर हरीशी भजे.
की जेथून चराचर सृष्टी, तुम्ही आम्ही जीव जंतू डोंगर दरे सगळं काय, उभयचर जलचर भूचर सगळे प्राणी सगळं काय निर्माण करता मला भेटलेलं आहे. आणि तो अव्यक्त आहे, त्याला कोणत्याही गोष्टीत व्यक्त करता येत नाही, अमर्याद आहे. अव्यक्त निराकार नाही ज्या आकार, जेथून चराचर हरीशी भजे, त्या हरीला भजा की जेथून चराचर ईश्वरानं बनवलं, त्या निर्माणकर्त्याला भजा, त्या विधात्याला भजा, असं माऊलींचं म्हणणं आहे. म्हणून माऊली म्हणतात की ते असंच बसता येत नाही. ज्ञानदेव ध्यानी रामकृष्ण मनी अनंत जन्मोनी पुण्य होय. म्हणून या माझ्या हरीच्या लाडक्यानं कधीतरी जिज्ञासा निर्माण करा, कधीतरी तहान निर्माण करा, कधीतरी भूक निर्माण करा, कधीतरी प्रश्न निर्माण करा की कणाकणामध्ये सामावलेली अशी परमसत्ता मला जाणायची आहे, मला पाहायचा आहे तो देव. म्हणताय ना मुकाने की देवाची करणी आणि नारळात पाणी, म्हणताय ना मुकाने की देव तारे त्याला कोण मारी, म्हणताय ना मुकाने आले देवाजीच्या मनात येते कोणाचे काय चाले ना, म्हणताय ना मुकाने की त्याच्या सत्तेशिवाय झाडाचं पानसुद्धा हलत नाही आहे. मग त्याची सत्ता कोणती नेमकी आहे त्याला पाहून घेण्याची कधीतरी तस्ती घ्या, कधीतरी जिज्ञासा निर्माण करा. आणि ज्या वेळेला तुम्हाला जिज्ञासा निर्माण होईल ना त्यावेळी आत्मप्रचिती, गुरुप्रचिती आणि शास्त्रप्रचितीमध्ये बसणारा गुरु तुम्ही घ्या. आणि तसा त्या सर्व गुरुच्या नियमामध्ये बसणारा गुरु आज वर्तमान समयाचे सद्गुरू, निरंकारी मिशनचे सर्वे सर्वा सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज आहेत. तुम्हाला तेच ज्ञान तंतोतंत मिळेल जे ज्ञान निवृत्तीनाथ दादांनी माऊलींना दिलं. आणि माऊली म्हटल्या की आजी सोनियाचा दिनू वर्षे अमृताचा घनू, हरी पाहिला रे हरी पाहिला. तसं तुम्ही सुद्धा म्हणणार की हरी पाहिला रे हरी पाहिला. प्रेमाने बोला धन्य निरंकारजी. एवं रामकृष्ण हरी.